नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हळद बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीचा हळद बाजारभाव. हे आता जाहीर झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे नांदेड, अवका 885 क्विंटलची, किमान दर 10,000, कमाल दर 15,150 आणि सर्वसाधारण दर आहे 14,200. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आहे 3000 क्विंटलची, किमान दर 12,000, कमाल दर 14,980 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,750. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक 132 क्विंटलची, किमान दर 14,000, कमाल दर 24,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 19,000. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, आवक 190 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 14,700 आणि सर्वसाधारण दर आहे 13,500. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक 78 क्विंटलची, जात आहे नंबर 1, किमान दर 12,000, कमाल दर 15,000 व सर्वसाधारण दर आहे 14,000. पुढील बाजार समिती आहे आखाडा बाळापूर, आवक आहे 13 क्विंटलची, जात आहे राजापुरी, किमान दर 10,000, कमाल दर 12,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,000. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.